सोमठाणा इथं सर्वात मोठा भव्य सर्वरोग निदान उपचार मोफत तपासणी शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला 800हून अधिक रुग्णांनी उपचार घेतला असून रुग्णांनी समाधान व्यक्त केलं. बदनापूर तालुक्यातील सोमठाणा सर्कलमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वात मोठे भव्य सर्वरोग निदान उपचार मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला पंचक्रोशीतील रुग्णांनी उपचार घेतला असून बदनापूर अंबड मतदारसंघामध्ये विधानसभासाठी इच्छुक उमेदवार म्हणून डॉक्टर संजय पगारे यांनी भव्य सर्वरोग निदान मोफत उपचार शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराचा लाभ 800हून अधिक रुग्णांनी उपचार करून घेतला. भविष्यामध्ये बदनापूर अंबड मतदारसंघातील मायबाप जनतेनं मला संधी दिली तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच MAHARASHTRA तील 288 मतदारसंघापैकी बदनापूर अंबड मतदारसंघ हा आरोग्य संदर्भामध्ये आघाडीवर राहील असं ते बोलले.
ते आम्ही जे स्त्रियांना तपासलं त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना जसं काही ते गर्भपिशवीच्या मुखाचं जे कर्करोग असतं त्याच्या निदानाबद्दल माहिती दिली आणि त्यांना काही तपासण्या जे आपल्याकडे आपण सुविधा उपलब्ध करून देऊ याच्याबद्दल त्यांना आम्ही बघितलं, माहिती दिली त्याच्याबद्दल. त्याच्याशिवाय मुलींना पुढे जाऊन कर्करोग होऊ नये त्याच्यासाठी जे वॅक्सिन आहे, HPV vaccine, जे आपण लहान वयात 10 वर्षाच्या पुढे मुलांना मुलींना देऊ शकतो, त्याची पण माहिती दिली. म्हणजे त्याच्यामुळे त्यांना ते आजारचा आपण प्रिव्हेंट करू शकतो, म्हणजे पुढे जाऊन होऊ नये म्हणून. दुसरं म्हणजे स्तनाचे पण काही आजार असतात, हे असे पण पेशंट आढळले इकडे ज्यांना की काही गाठी वगैरे असतात जे ते स्वतः तपासत नाहीत, पण मग त्यांना पुढच्या तपासणीसाठी किंवा ते दुर्लक्ष होऊ नये, मोठ्या आजारामध्ये वाढू नये, त्याच्यासाठी पण आम्ही त्यांना मार्गदर्शन केले इकडे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहित आहे की स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाले, परंतु ज्या बेसिक गरजा आहेत जसं आरोग्य, हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याची सुविधा ही मिळालेली नाही. आजचं आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश तोच आहे की रुग्णांनी डॉक्टरकडे येण्याच्या ऐवजी डॉक्टर रुग्णांपर्यंत ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही आमचे सर्व डॉक्टर तज्ज्ञ मंडळी जे सर्व MD आहे आणि वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ घेऊन आम्ही सोमठाणा या गावी इथे आज शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. यामध्ये जवळपास आतापर्यंत एक 600 ते 700 रुग्णांनी इथे नोंदणी केली आहे आणि त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
त्यातल्या गावातील सर्व लोकांनी याचा लाभ घेतला. म्हणजे आज सकाळपासून पाहतो आम्ही ते 700 ते 800 पेशंट इथे आले. याच्यात डोळ्याचे पेशंट, स्त्रीचे काही समस्या असतील ते त्याचे पण निदान केले गेले. पोटदुखी असेल, म्हणजे भरपूर अशा सर्वच बिमारीवर इथं डॉक्टर पगारे सरांनी कॅम्प लावल्यामुळे आणि पुन्हा त्यांची इतकं मदत झाली आपल्याला. त्यांनी औषध, मेडिसिन हे सर्व फ्री आणि जे डोळ्याचे रुग्ण होते त्यांना चष्मे पण त्यांच्यातर्फेच फ्री करण्यात दिले. त्यांनी आम्हाला 2 दिवसापूर्वीच आमच्या ग्रामपंचायतला त्यांनी आले. आमचे मित्र पुंजराम भोवीर यांच्याच मार्गदर्शनाखाली डॉक्टर पगारे सरांनी आमची मुलाखत करून दिली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्त आपल्याला इथं एक आरोग्य शिबिराचं नियोजन करायचं आहे.
च्या या शिबिरा पाठीमागचे कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये जी पेशंटची जी व्यथा जर मांडली तर इतकी कठीण झालेली आहे की डॉक्टरांपर्यंत पेशंटला जाऊन खर्च करणं, खर्चिक गोष्टी, औषधापासनं, तपासण्यापासनं फार किचकट झालेलं आहे. परंतु आम्ही डॉक्टर पगारे सरांना, जे औरंगाबादमध्ये त्यांचं सृष्टी हॉस्पिटल नावाजलेलं आहे, गरिबांसाठी वेळोवेळी मदतही करतात, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली 15 ऑगस्ट निमित्तानं जे पण आपल्याला काही शिबिर ठेवायचं याच्याबद्दल मी चर्चा केली सरांशी स्वतः की सर, गावामध्ये बरीचशी गरीब जनता आहे की जे डॉक्टरपर्यंत पोहोचून खर्चही करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर सरांनी त्याला होकार देऊन व त्यांची सगळं टीम आहे, नेत्ररोग तज्ज्ञ आहे स्वतः सर, गायनिक आहे, मॅडमसुद्धा गायनिक आहे, बालरोग तज्ज्ञ आहे, सर्जन आहे, ज्यांना हरण्याचे प्रॉब्लेम, पोटाचे प्रॉब्लेम, जे लेडीजचे प्रॉब्लेम आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम असताना त्यांना आपल्याला एका जागेवरती आता असे काही आपण रुग्ण बघितले त्यांना ॲक्च्युली चालता येत नाही आणि त्यांना कोणी नाही आहे, त्यांना काही असे सुद्धा आहे की त्यांना मुलं बाळं नाही, तर आम्ही औषधासहित इथे मोफत उपचार करून लहान मुलांचे सुद्धा त्यांचे आजार जाणून बालरोग तज्ज्ञामार्फत त्यांना मार्गदर्शन करून त्यांना मोफत औषधी देण्यात आली. त्यानंतर बऱ्याच जणांना डोळ्यांचे आजार आहे, काहीचे अगोदर ऑपरेशन झालेले आहे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही, तरी सरांनी नेत्ररोग इथे अवेलेबल केलेले जे डॉक्टर आहेत त्यांनी योग्य उपचार करून मोफत जे त्यांना चष्मे सुद्धा मोफत देण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur.